ही निवडणूक साधी सोपी संपायची नसते. आणि ज्यावेळेस असं चित्र, असं विश्व आपण पाहतो, बघतो, एकत्र येऊन एक लढाईसाठी आपण आता पुढे जातोय, त्यावेळेस अशा चित्राला अनेक जणांना नजर लावायची असते. प्रभू वैद्यनाथाच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करतो, जे एका भाषणात बोललो आजही परत बोलतो की माझीच नजर न लागो माझ्या या वैभवाला. आज उमेदवार कुणी नाही, आपल्या समोर लढायला कोण दिसत नाही, आपण सगळे एकत्र आलो आहे. याचा अर्थ आपण निवडणूक जिंकलो असं समजू नका. याचा अर्थ आता सगळं सोपं आहे असं समजू नका. खऱ्या अर्थानं आपण अशी एकत्र आल्यावर या जिल्ह्यात काय होऊ शकतो, निकाल किती अभूतपूर्व दाखवू शकतो आणि तो निकाल या देशामध्ये सर्वाधिक मताने कोण खासदार निवडून आला तर या बीड जिल्ह्याचा म्हणून ब्रेकिंग न्यूज त्याच्यासाठी. आणि हे जर आपण केलं तर आपल्याला काय मिळेल माहिती आहे? एवढा ऐतिहासिक विजय दिल्यानंतर तिसऱ्या टर्म मध्ये लोकसभेत एवढ्या ऐतिहासिक विजय मिळाल्यानंतर दादा, जे तुमचं स्वप्न आहे, स्वर्गीय मुंडे साहेबांचं जे स्वप्न होतं, जे आपल्या जिल्ह्यातल्या अनेक मान्यवरांचं तुम्ही स्वप्न या ठिकाणी व्यक्त करून दाखवलं. काही जण स्टेजवरचे असं म्हणू लागले, बघितलं असेल, हे महत्वाचं नाही, मिळाव काय तर स्वर्गीय मुंडे साहेबांचं, अनेक या जिल्ह्यातल्या महानुभावांचं एकच स्वप्न होतं की हा जिल्हा कायम दुष्काळातून बाहेर निघाला पाहिजे. हा जिल्हा कायम जो ऊसतोड मजुरांचा म्हणून ओळखला जातोय, या जिल्ह्याची ओळख आम्हाला पुसून टाकायची आहे. आज ज्या दुष्काळाच्या येणाऱ्या झळा आपल्याला आजपासून बसतायत, भलेही वरून पाडला नाही तरी समुद्रातून आणावं लागलं तर या जिल्ह्यात आणावं लागल. हे गोदावरीचं तुटीचं खोर आहे, एकशे बासष्ट टीएमसी तुटीचं आहे. आणि हो दादा, हे जर मिळवायचं असेल एक लाख दहा हजार कोटीचा योजना आहे. ही योजना राज्य सरकारने तयार केली आहे, आपल्यालाही माहिती आहे.
त्याच्यासाठी हा विजय, ही येणारी निवडणूक आपल्याला महत्वाची आहे. पद मिळेल, प्रतिष्ठा मिळेल, मंत्रीपदही मिळेल, याच्या अगोदरही मिळत गेलंय, आताही आहे, पुढेही राहील. पण माझ्या बीड जिल्ह्याचा मागासलेपण कधी जाईल, कुणाच्या हातून जाईल? आता ती वेळ आली आहे आपल्या सगळ्याच्या परिश्रमातून आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत अभूतपूर्व यश प्राप्त करून आपण ह्या बीड जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलू शकतो, एवढी ताकद आज आपल्यात आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.